नमस्कार, मी रोहित खडे आणि आपण पाहत आहात city news channel. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांवर पुन्हा एकदा निसर्गाचं नाही तर मानवनिर्मिती संकट ओढावलं आहे. अमरावती जिल्ह्यातील तिवसा तालुक्यातून एक धक्कादायक बातमी समोर येत आहे. शिरजगाव मोझरी आणि अनकवाडी येथील शेतकऱ्यांनी बापना कंपनीच्या सोयाबीनची पेरणी केली, पण गेल्या पंधरा दिवसांपासून हे बियाणं उगवलंच नाहीत. यामुळे आता बोगस बियाण्याचा बाजार किती मोठ्या प्रमाणात फोफावला आहे हे पुन्हा एकदा सिद्ध झालं आहे. या बोगस बियाण्यामुळे शेतकऱ्यांच्या डोक्यावर दुबार पेरणीचं संकट आलं आहे. काय आहे नेमकी परिस्थिती, पाहूया आमच्या सविस्तर रिपोर्टमध्ये.
अमरावती जिल्ह्यातील तिवसा तालुक्यातील शिरजगाव, मोझरी आणि अनकवाडी येथील शेतकऱ्यांनी यंदा भरघोस उत्पादनाच्या आशेने बापना कंपनीच्या सोयाबीन बियाण्याची पेरणी केली होती. शेतकऱ्यांनी लॉट क्रमांक शून्य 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 सात आठ नऊ असलेले बियाणे खरेदी केले. मात्र हा लॉट नंबरच बोगस निघाल्याने शेतकऱ्यांच्या आशेवर पाणी फेरले गेले आहे. रविवारी सकाळी सर्व शेतकरी आपापल्या शेतात गेले असता त्यांना शेजारच्या शेतकऱ्यांनी पेरणी केलेले सोयाबीन उगवलेले दिसले. पण ज्या शेतकऱ्यांनी बापना कंपनीचे सोयाबीन पेरले होते त्यांच्या शेतात एकही दाणा उगवलेला दिसला नाही. या बोगस बियाण्यामुळे जवळपास साठ हेक्टर क्षेत्रफळावरील पेरणी वाया गेली आहे. याचा परिणाम म्हणून हंगामाच्या सुरुवातीला शेतकऱ्यांवर मोठे आर्थिक संकट कोसळले आहे. या गंभीर परिस्थितीनंतर सर्व शेतकऱ्यांनी एकत्र येत बियाणे विक्रेता आणि कंपनीचे एरिया मॅनेजर यांना शेतात बोलवले. शेतकऱ्यांनी त्यांना शेतातील परिस्थिती दाखवून दिली. कंपनीच्या प्रतिनिधींनी बियाण्यांमध्ये दोष असल्याचे मान्य केले आहे. त्यांनी शेतकऱ्यांना दोन दिवसात नुकसान भरपाई देण्याचे आश्वासन दिले आहे. या बोगस बियाण्यामुळे शेतकऱ्यांना मोठा आर्थिक फटका बसला आहे. प्रति बॅग सोयाबीनसाठी येणारा खर्च शेतकऱ्यांनी काढला आहे. यामध्ये शेती मशागतीसाठी रुपये दोन हजार, बापना सोयाबीन बॅगसाठी रुपये बत्तीसशे, बियाणे बुरशीनाशकासाठी रुपये चारशे, सल्फेटसाठी रुपये चौदाशे पन्नास, सल्फर खतासाठी सहाशे वीस, तूर एक एकरासाठी पंधराशे, पेरणी यंत्रासाठी एक एकरामागे एक हजार रुपये, सुमी मॅक्ससाठी नऊशे तीस रुपये आणि मजुरी खर्चासाठी रुपये पंधराशे असा एकूण बारा हजार सहाशे रुपयांचा खर्च प्रति बॅग मागे आला आहे. ही रक्कम आता वाया गेली असून शेतकऱ्यांना दुबार पेरणीचा खर्च करावा लागणार आहे.
शेत समजा आता सोमवारी पेरला आहे, याला समजा आता सात दिवस आज होऊन गेले, अजूनपर्यंत याच्यात कोणतीच उगम क्षमता आहे नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आता खर्च झाला, आता पुन्हा शेत पेरायला लागते, त्याची परिस्थिती आहे नाही शेतकऱ्याची. आणि कंपनीचं बियाणे बोगस निघालं.
हा समज अजय पुंडलिकराव मावले. कंपनीचं नाव बापना आणि लाट नंबर आहे झिरो झिरो सात आठ नऊ.
सोयाबीन.
सोयाबीन बापना एकशे अकरा. सोमवारी हे शेत पेरलेलं आहे. त्याच शेतात दोन भाग आहे आणि पाच हजार एक नावाचं शेत पेरलं रुचीचं, ते चांगलं निघालं आहे आणि हे बापनाचं निघालं नाही. पेर एकाच दिवसाची आहे, ट्रॅक्टरही एकच आहे, शेतही एकच आहे.
हा, मी एक शेतकरी आहे, शिरजगाव मोझरी, तालुका तिवसा, जिल्हा अमरावती. हे मी बापनाचं बियाणं आणलेलं होतं चार बॅग, आणि हे चार बॅग पैकी एकही बॅग शेतामध्ये निघालं नाही, तुम्ही पाहू शकता. आणि हे दुसरी कंपनीचं बियाणं आहे. हे दुसरं बियाणं पहा, एकाच तारखेचं पेरणं आहे आमचं, सोळा तारखेचं. दोन्ही तारखेमध्ये बियाणं कसं निघालेलं आहे. आणि आमचं हे शेतामधलं बियाणं पहा, हे कंपनीनं आमची टोटल फसवणूक केलेली आहे. हे सर्व कास्तकार आम्ही जे बापनाचे घेतले आहे, या शिरजगाव मोझरी या बापना कंपनीची एकही बॅग निघालेली निघालेली नाही आहे. तरी आमचं म्हणणं एकच आहे कंपनीवाल्यांना, सरकारला, की आमचं जे लागणारा खर्च आहे फक्त इतकंच द्या, कारण आज आमची वेळ आहे हे दोन दिवस पेराची, आणि जर या दोन दिवसामध्ये जर पेरणं झालं नाही तर आमची वर्षभराची खायची सोय कशी लागणार आहे, यांना सरकारने या गोष्टीचा निर्णय घ्यावा अशी आमची सर्व कास्तकाराविषयी विनंती आहे.
केवळ एक बोगस लॉट नंबरमुळे शेकडो शेतकऱ्यांचे स्वप्न आणि त्यांची कष्टाची कमाई माती मोल झाली आहे. कंपनीने नुकसान भरपाई देण्याचे आश्वासन दिले असले तरी या घटनेमुळे बियाणे विक्रीतील गैरप्रकार पुन्हा एकदा चव्हाट्यावर आले आहेत. शेतकऱ्यांनी आता अधिक सावध राहण्याची गरज आहे आणि सरकारनेही अशा बोगस बियाणे विक्रेत्यांवर कठोर कारवाई करणे आवश्यक आहे.